नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रश्न आहे, सरळ व्याजाने एका रकमेची दाम दुप्पट होण्यास बारा पॉईंट पाच वर्ष म्हणजे साडेबारा वर्ष लागतात. जर त्याच रकमेची त्याच दराने चौपट रक्कम होण्यास किती वर्ष मुदत लागेल म्हणजे काळ लागेल असा प्रश्न आहे. तर या ठिकाणी अगोदर आपल्याला सरळ व्याजाचं जे सूत्र आहे ते सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला मुद्दल म्हणजे प्रिन्सिपल, त्याचा रेट गुणिले त्याची मुद्दत म्हणजे टाइम्स भागिले शंभर हे आपल्याला एवढं माहीत असणं आवश्यक आहे. जर सूत्र माहीत असेल तर आपण पुढची स्टेप करू शकतो सहज पद्धतीनं. पुढं काय म्हणलं त्यांनी, एका रकमेची दाम दुप्पट होण्यास, दाम दुप्पट व्हायचे म्हणजे आपल्याला काय पाहिजे तर रास, रास बरोबर काय पाहिजे इथं मुद्दल अधिक व्याज, मुद्दल अधिक व्याज म्हणजे जेवढं मुद्दल आहे तेवढंच आपल्याला काय पाहिजे व्याज पाहिजे. त्यावेळेस आपल्याला काय होईल दोन पी होईल म्हणजे मुद्दल आपलं इथं डबल होईल. आता ह्या जर किमती आपण सूत्रामध्ये ठेवल्या तर आपल्याला लगेच लक्षात येईल. सूत्र जर ठेवलं आपण समजा काय पाहिजे आपल्याला व्याज, किती आहे आपलं व्याज बघा पी आहे, मुद्दल पी गुणिले आपल्याकडे दर आहे का दर नाही, गुणिले काळ आहे म्हणजे मुद्दत आहे बारा पॉईंट पाच वर्ष भागिले शंभर. आपण काय केलं आता इथं तर किमती जी आहेत ते किमती इथं ठेवलेल्या आहेत, किमती ठेवून दिल्या आपण इथं. आता गणित करून टाका, सोपं जाईल जास्त. बघा हे शंभर जे आहे हे शंभर या साईडला जर आलं तर काय होईल शंभर भागिले बारा पॉईंट पाच बरोबर आर आपल्याला काढायचे रेट म्हणजे आपल्याला काढायचं आहे काय दर काढायचं आहे दर. हे आणि पी आणि हे पी कटलं म्हणजे पी पी सेम आहेत पण पी पी काय झालं ज्यावेळेस भागाकारात येतील ते कटतील. आता या समोर जाऊन काय होईल आपलं शंभरच्या ऐवजी आपण हजार लिहू शकतो आणि खाली लिहिलं आपण एकशे पंचवीस, पॉईंट काढला आणि वर एक शून्य वाढवला ह्या साईड लिहितो मी. आता याला भागाकार केल्यानंतर आपला दर मिळेल बघा पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस चौक शंभर, हे शून्य वर घेतलं, शून्य वर घेतलं म्हणजे काय झालं चाळीस भागिले पाच, पाच एक पाच, पंचाटी चाळीस म्हणजे जो दर आहे तो दर काय आला आपल्याकडे आता दर हा आठ टक्के एवढा दर आलेला आहे, दर आठ टक्के आलेला आहे. का म्हणते आता आपल्याला तर त्याच रकमेची त्याच दराने चौपट रक्कम होण्यास किती काळ लागेल म्हणजे किती वेळ लागेल. आपल्याला इथपर्यंत एक स्टेप झालेली आहे. आता आपण दुसरी स्टेप करणार आहोत तर त्या या बाजूला करूया, जास्तीत जास्त या बाजूला. परत आपण सूत्र लिहूया इथं सोपं जाण्यासाठी. सूत्र बरोबर पी गुणिले आर गुणिले टी भागिले शंभर, परत इथं रास लिहायचे आहे, रास बरोबर मुद्दल गुणिले व्याज, गुणिले नाही इथं प्लस आहे व्याज. एका मित्राने प्रश्न विचारला व्हॉट्सअपला, त्यासाठी हा सोडून दाखवतोय. तुम्ही स्क्रीनशॉट पाहू शकता. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही प्रश्न विचारू शकता खाली दिलेल्या नंबरवर. रास आपली किती केलं आता? चार पी केलेलं आहे, चार पी. आता आपल्याला चार पी केलं म्हणजे व्याज किती असेल आपल्याकडं? एक पी आहे, व्याज माहीत नाही आपल्याला, आपण व्याज आपल्याकडे आहे का नाही. तर काय केलं, चार पी मधून आपण जर एक पी वजा केला तर आपल्याला काय मिळेल? व्याज मिळेल. काय मिळेल? व्याज मिळेल. म्हणजे व्याज किती आपल्याकडं? तीन पी एवढं हे व्याज आहे. तीन पी एवढं आपलं काय आहे? व्याज आहे. आता सूत्रात जर आपण ठेवलं हे पूर्ण तर कळत आपल्याला तीन पी है ना बरोबर पी गुणिले आर गुणिले टी भागिले शंभर. आपल्याला काय काढायचे आता? टाइम काढायचे. काय काढायचे? टाइम. बघा परत एकदा लिहितो तुम्ही, तीन पी बरोबर पी गुणिले आर काढले आपण, आर रेट किती आहे आठ गुणिले टी भागिले शंभर. आता आपण इथं किमती ठेवलेल्या आहेत. हे शंभर काय केलं, क्रॉस करून आपण इकडे नेलं, त्याला काय होईल तीन गुणिले शंभर भागिले आठ बरोबर टी. हे पी आणि हे पी कटलेलं आहे. म्हणून आता काय झालं, टी बरोबर टाइम म्हणजे काळ काय आहे तीनशे भागिले आठ, तीनशे भागिले आठ. समजा असं डायरेक्ट करता येत नसेल तर आपण भागाकारामध्ये करू शकतो, असंही आपल्याला करता येतं. बघा आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, तीस चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, पुढे चालेल आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, त्रिक चोवीस, तीस मधून चोवीस गेले, किती उरले? सहा उरले, सहा किती झाले इथं साठ झाले. साती आठी, साती आठी छप्पन, साठ मधून छप्पन गेले, किती उरले चार, इथे दिला पॉईंट आणि इथे गेले शून्य, आठा पंचे चाळीस, म्हणजे सदोतीस पॉईंट पाच वर्ष एवढा काळ लागेल. कशासाठी? तर रक्कम जी आहे ती रक्कम चौपट होण्यासाठी सदोतीस पॉईंट पाच वर्ष एवढा कालखंड लागेल. या पद्धतीने जर केला तर आपलं गणित हे समजायला सोपं जाईल.